मागे वळून पहा एकदा गावाकडचा रस्ता. मागे वळून पहा एकदा गावाकडचा रस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. गावासोबत गेला दूर तुझ्या माझ्यातला रस्ता. गावासोबत गेला दूर तुझ्या माझ्यातला रस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. लहान असो मोठा नोकर असो मालक. लहान असो मोठा नोकर असो मालक. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. निस्वार्थ ते बालपण आज हरवलं गल्ल्यांनी. निस्वार्थ ते बालपण आज हरवलं गल्ल्यांनी. जरी बदलली घरे, जरी बदलली घरे, पण गल्ल्या त्याच हाय र. जरी बदलली घरे पण गल्ल्या त्याच हाय र. पुन्हा हुडकायचं हाय जुन्या पुण्या गल्ल्यांना. पुन्हा हुडकायचं हाय जुन्या पुण्या गल्ल्यांना. पुन्हा खुंदलायचे हाय नदी नाले माळरानांना. पुन्हा खुंदलायचे हाय नदी नाले माळरानांना. मागे वळून पहा एकदा गावाकडचा रस्ता. मागे वळून पहा एकदा गावाकडचा रस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. धन्यवाद.